ॐ श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील भाग तिसरा उपासना, यातलं प्रकरण पहिलं शिव उपासना, त्याचा भाग पहिला. मृकंडू नावाचे एक महान तपस्वी, ज्ञानी ऋषी ऋग्वेद कालात होऊन गेले. लग्न झाल्यानंतर प्रारब्धवशात त्यांना मूलबाळ झालं नाही म्हणून ते अत्यंत दुःखी कष्टी होते. भगवान आदिनाथ शंकर याची उपासना केल्यास दारिद्र्य, दुःख, दैन्य यांचा नाश होतो. संतती, संपत्ती, आयुष्य यांचा मनाजोगा लाभ होतो. शाश्वत सुखासमाधानाची प्राप्ती होते आणि साक्षात शिवलोकाचीच ते प्राप्ती करून देतात. हा शिवमहिमा जाणून विश्वामधील त्या महासत्तारूप शंकराचीच त्यांनी 12 वर्ष खडतर उग्र अशी उपासना केली. सृजन, स्थिती, संहार, विलय, तिरोधान आणि अनुग्रह अशा विविध शक्तींनी प्रकट होऊन चिद्विलास करणारा भगवान आशुतोष मृकंडूंच्या सेवेनं संतुष्ट झाला. त्याचवर प्रसन्न होऊन कृपेचा वर्षाव करीत म्हणाला, वत्सा, तुझी इच्छा पूर्ण होईल. तुला जडमूढ पुत्र चालणार असेल तर तो 100 वर्ष दीर्घायुष्य जगणारा असा असेल आणि ज्ञानी, शहाणा, कर्तबगार असा पुत्र हवा असेल तर तोही प्राप्त होईल, पण त्याला फक्त 16 वर्षांचंच आयुष्य असेल. तुला यापैकी जो पुत्र हवा असेल तो तू माग. शिवाचं इच्छा स्वातंत्र्य, कृती स्वातंत्र्य पूर्ण निरुपाधिक आहे. या साऱ्या विश्वाची त्याला हवी तशी रचना तो करू शकतो आणि त्याच्या स्फुरणाप्रमाणे तो ती मोडूही शकतो, हे मृकंडू ऋषी जाणत होते. त्याची इच्छा हेच त्याचं ऐश्वर आहे. यासाठी तो कुणावरही प्रसन्न होऊन भक्त मनोकामना पूर्ण करतो. हा शंकराचा महिमा ऋषीवर्यांना माहीत होता. चितशक्ती, आनंदशक्ती, इच्छाशक्ती, ज्ञानशक्ती आणि क्रियाशक्ती या 5 शक्तींसह हा नटराज सहजस्फूर्त निर्हेतुक क्रीडा करीत असतो. तो उग्रही आहे तसाच शुची म्हणजे मंगलही आहे. तो उदार असून भक्तांचं कल्याणच करतो.
ही श्रद्धा मृकंडू ऋषींच्या ठिकाणी होती. त्यामुळं तुला हवा तो पुत्र तू माग असं सदाशिवानं म्हणताच क्षणाचाही विलंब न लावता मृकंडू म्हणाले, हे महादेवा, मला ज्ञानी, भगवत भक्त, दैवी गुणसंपत्तीयुक्त असाच पुत्र आपण द्या. तथास्तु असा शुभाशीर्वाद त्या महेश्वरानं ऋषींना दिला आणि यथावकाश त्यांना सुलक्षणी सुपुत्राची प्राप्ती झाली. या कथेचा यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. हरि ओम तत्सत.